लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. रवी रजपुते सोशल फाउंडेशन व स्टीफन आवळे युवा मंच तर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी झाली. माननीय उपनगराध्यक्ष रवी रजपुते व माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रवींद्र जावळे यांच्या हस्ते लोकमान्य अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या उत्तुंग कार्याचा रवी रजपुते यांनी गौरव केला. ते म्हणाले, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अण्णाभाऊंनी साहित्य निर्मिती केली. त्यातून समाज सुधारणेचा संदेश त्यांनी दिला. प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावर माणूस मोठा होऊ शकतो, हा अण्णाभाऊंच्या कार्याचा आदर्शवत महत्त्वपूर्ण संदेश आजच्या पिढीने आवर्जून घ्यायला हवा, असेही रजपुते यांनी स्पष्ट केले. कामगार चाळ येथे झालेल्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी संविधान बचाओ निर्भय बनाओ हा पथनाट्याचा कार्यक्रम घेण्यात आला. माननीय उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते या पथनाट्याचे उद्घाटन पार पडले. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हा संदेश या पथनाट्यातून देण्यात आला. समाज प्रबोधन करण्यात आले. त्याचबरोबर कामगार चाळीतील व्यायामशाळेत सराव करून प्रथमेश भिसे यांची पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव झाला. शेवटी आभार प्रदर्शन रोहित रजपुते यांनी मांडले. यावेळी झाकीर जमादार, रोहित रजपुते, अरुण कांबळे, बबलू कांबळे, स्टीफन आवळे, काळूमामा वराळे, दादू हेगडे, भास्कर गेजगे, गणेश कांबळे, प्रवीण कांबळे, मिलिंद कांबळे, बाबासाहेब कांबळे, सुशीला वाघमारे, अक्काताई हेगडे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.